तर मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही अंगण मस्तपैकी सारवून घेतलंय आणि कोकणातलं घर असेल तर अंगण समोर असतंच. सारवल्यानंतर अंगण एकदम मस्त भारी वाटतं आणि सारवून झाल्यानंतर त्यावरती अशी रांगोळी काढली जाते आणि सोरा इकडे रांगोळी काढते.
कना रांगोली काढा रे.
आणि मित्रांनो आज आपल्या भावकीची पूजा आहे आपल्या घरी. दरवर्षीप्रमाणे पूजा असते पालखी झाल्यानंतर, ती आपल्या घरी आता आहे पूजा, त्याचीच लगबग सर्व चालू आहे आणि प्रत्येकाला कामं वाटून दिलेत. त्यापैकी आपला पिंट्या भाऊ आता तुळस काढण्याचं काम करतो इकडे. तर त्यानंतर तुळस काढून झाल्यानंतर आपण फणस काढणार आहोत. तर स्पेशल भाजी आहे मित्रांनो, आज पूजेसाठी स्पेशल भाजी बनवणार आहोत फणसाची. तर तर इकडे सर्व भाऊ आपले फणस आता काढण्यात दंग आहेत, बघू शकता तुम्ही. आता बघूयात आपण किती फणस भेटतात ते. त्यानंतर कटिंग सुद्धा करून घ्यायचे. तर बघूयात किती फणस भेटतात. कामं तर तशी भरपूरच आहेत आज. बघूयात पुढे व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो बघू शकता एवढे फणस खाली पडलेले, दादा घेऊन येतोय आता वरती आणि खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि इकडे बघू शकता कसे फणस लावून घेतलेत ते एकदम. आता थोड्या टायमात आपण कटिंग करून घेऊयात. कटिंग करून झाल्यानंतर त्यांना आता उकडायला सुद्धा टाकणार आहोत, ते सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर इकडे सर्व भाऊ कटिंग करून घेत आहेत. फणसाला अशी कटिंग केली जाईल, सर्व असेच कापून घेतात कारण का शिजल्यानंतर त्याचा हिरवा भाग पूर्ण चांगल्या पद्धतीने बाहेर पडेल तो.
गोल फिर, गोल फिर. बोल दाखव इकडं.
तर इकडे बघू शकता फणसाची भाजी आपली उकडायला टाकली चुलीवरती, मस्त असे उकडते फणस. तर मित्रांनो इकडे बघू शकता पूजेची तयारी चालली आहे. पूजेसाठी केलबे घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इकडे तीन आहेत आणि तिकडे एक आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गुले आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपल्याकडे आहे पूजा, आपल्या जवळची पूजा आहे आपल्या घरी. तर त्याची सर्व तयारी चालली आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये तयारी पूर्ण बघायला भेटणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशी मस्ती फक्त कोकणातच करू शकतो आपण. तर पूजेसाठी चौरंग घेऊन आलेत, असा आपला चौरंग आहे. तर इकडे आता ठेवूयात चौरंग आणि नंतर पूजा कशी बांधली जाईल ती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हा चौरंग आहे आपला मस्तपैकी असा सुंदर चौरंग आहे. आणि इकडे फणसाची भाजी उकडून झाले, आता बाहेर काढली जाईल. थोडं थंड करणार आहेत त्यांना. थंड केल्यानंतर त्याचा जो हिरवा भाग आहे तो असा काढून घेतला जाणार आहे पूर्ण. मस्त स्पेशल भाजी होणार आहे, एकदम मजा येणार आहे खूप. तर व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघत राहा, मजा येणार आहे खूप व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघू शकता आता पूजा बांधून घेण्याचं काम चाललंय. सर्व अशी पूजा सजवली जाईल मस्तपैकी, मजा येते असा कार्यक्रम मित्रांनो गावी असला की सर्वजण एकत्र येतात आणि असं काम करायला सुद्धा मजा येते. तर इकडे बघू शकता सर्व आता पूजा आपली बांधून झाले आणि इकडे आता थोडी त्याच्यावरती लाइटिंग वगैरे टाकून घेतील, नंतर फुलांनी सुद्धा सजवायचे. तर पुढे व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो कशी लाईट टाकली जाते ती. तर इकडे लाइटिंगचं काम पिंट्या भाऊ करतोय आपला. त्यानंतर त्याच्यावरती फुले सुद्धा टाकायचे आहेत. आणि इकडे आपली जेवणाची तयारी चालू आहे. सर्व लेडीज मंडळ इकडे जेवणाची तयारी करते, सर्व वाडीतली लेडीज मंडळ आहे. आणि इकडे आपले पप्प्या भाऊ पाणी गरम करतायत चहासाठी. आणि इकडे आता चहा ठेवण्यात येईल थोडा. आणि इकडे आता पूजेची सुद्धा जोरदार तयारी चालू आहे. इकडे फुलांनी सजवले पूर्ण पूजा, तुम्ही बघू शकता. इकडे चौरंग पूर्ण सजवून टाकलाय आणि आपल्या घराला सुद्धा फुले लावलेत. तर मित्रांनो आपण आता आलो आहे मंदिरामध्ये. तर हे आहे गोरिवले वाडीचं विठ्ठल रखुमाई मंदिर. तर कोणतंही चांगलं काम करायचं असेल मित्रांनो तर आपण पहिलं विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये नारळ दिला जातो, त्यानंतर हार वगैरे घालून पूजा केली जाते, त्यानंतरच आपलं चांगलं काम पुढे चालू होतं. अशा पद्धतीने आपलं वाडीचं नियोजन असतं, त्या पद्धतीने चालावं लागतं. तर आपण नारळ वगैरे दिलाय आणि हार वगैरे घालून आता आपण डायरेक्ट हा दादा पूजेकडे बसेल. तर चला मंडळी आपण आता डायरेक्ट जाऊया पूजेच्या ठिकाणीच. तर मित्रांनो घरी आलोय आणि पूजा एकदम रेडी झाले. भटजी काका सुद्धा आलेत आणि पूजेची तयारी चालू आहे. इकडे तुम्ही बघू शकता सर्व भटजी काका पूजेची तयारी करून घेत आहेत. त्यानंतर थोड्या टायमातच पूजा चालू होईल आणि तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने पोथी वगैरे वाचली जाते ते थोडकंच दाखवतो, कारण का व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो, त्यामुळे थोडंसं जे आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि इकडे प्रसादीचं काम सुद्धा चालू आहे, प्रसाद बनवला जातो इकडे. आपल्या वाडीतलीच मंडळी असतात सर्व जे कामं करत असतात, खूप मजा येते, एकत्र होऊन सर्व कामं केली जातात ही. इकडे जेवणाची सुद्धा व्यवस्था आपली जोरदार चालू आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही आपलं महिला मंडळ काम करते पूर्णपणे. आणि इकडे फणसाची भाजी आपली शिजून तयार आहे, आता फोडणीला द्यायची थोड्या टायमातच. आणि इकडे कोकणातील फेमस वांगा बटाटा आणि इकडे पूजेच्या प्रसादीचं काम चाललंय. थोड्या टायमातच प्रसाद बनवला जाईल इकडे. आणि इकडे सर्व मित्रांनो कसं गावाकडे एकदम भारी वाटतं, सर्व मिळून मिसळून काम करतात, ते बघायलाच एकदम भारी वाटतं आणि मजा येते एकदम. मित्रांनो अशा सर्व गोष्टी गावाकडे बघायला भेटतात ज्या मिळून मिसळून केल्या जातात आणि आपले सर्व वाडीतलीच मंडळी असते. जेवण असो किंवा काही बनवायचं असेल तर वाडीतलीच मंडळी असते, तर खूप भारी वाटतं, मजा येते कार्यक्रम असला की वाडीमध्ये. तर तुम्ही बघू शकता इकडे आता प्रसाद बनवण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता पूजेची सर्व तयारी आता झाली. थोड्या टायमातच आता भटजी काका पोथी वाचायला सुरुवात करतील. पूजेची सर्व तयारी झाली आहे आता आणि पूजेला आता सुरुवात देखील झाली आहे.
पाणी पोटात घे ना, पूर्ण घे ना ते पाणी. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः.
हा
गोविंदाय नमः, नमो दामोदराय नमो संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय पुरुषोत्तमाय नमः, मधुक्षराय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. ओम प्रणवते परब्रह्मणे परमात्मा देवता आवाहयामि. समर्पयामि, समर्पयामि. श्रीगणपतिं गंगा श्रीखंडचंदन समर्पयामि. हळद कुंकुमः सौभाग्यद्रव्यार्थे कुंकुमानि परिमलद्रव्याणि साङ्गं सह परिवारं सह वनस्पति सर्वे सप्तदीपो वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वण सीता सर्वे कलशा पुष्पाञ्जलिं पाद्यं ग्रहणदेवेशं पुरुषं भक्त्या सर्वविधं पाद्यं समर्पयामि.
तर मित्रांनो दरवर्षी आपल्या वाडीमध्ये आपल्या घरामध्ये भावकीची पूजा असते, पाच भावकीची जवाट्याची आपल्या.
समर्पयामि. सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पाणि हरिद्रादि कुंकुमानि परिमल द्रव्याणि संगम सह परिवारं सर्वपूजाध्यक्षतां समर्पयामि.
तर यावर्षी सुद्धा आहे आज. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण पूजेची लगबग बघायला भेटणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो आता थोड्या टायमातच आरतीला सुरुवात होईल. सर्व मंडळी आता जमायला सुरुवात होते आणि आरतीला सुरुवात होईल.
तर मित्रांनो बघू शकता आरती वगैरे झाले आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तर त्या अगोदर भजनसुद्धा आहे, तर ते देखील या व्हिडिओमध्ये मी थोडासा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. भजनसुद्धा बघू शकता आणि इकडे प्रसाद वाटला जातोय, आता तीर्थप्रसाद असतो तो वाटला जाईल. त्यानंतर भजनाला सुरुवात होईल. भजन झाल्यानंतर आपला महाप्रसादाचा कार्यक्रम आहे तो सुद्धा देखील आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आणि आता भजनाला सुरुवात होते.
रामकृष्ण
आलो तुझ्या दर्शना पतित पावना.
गवळण मथुरे.
तर मित्रांनो आता इकडे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू झाला आहे. तुम्ही बघू शकता इकडे जेवण वाढण्याचं काम सर्व चालू आहे. तर मित्रांनो सर्वांचं जेवण झाल्यानंतर आपण पण आता जेवायला बसलोय. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडल्यास तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि चला तर आता भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.